वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ही आहे परळी शहरातील उपेक्षित गोरगरिबांची वस्ती नागसेन नगर. स्वातंत्र्याच्या 75 वर्षाच्या काळात अनेक आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक निवडून आले गेले, परंतु काट्याकुट्याच्या कुपाटीत वसलेल्या लोकांच्या दुःख दर्दा तथा वेदना आजपर्यंत कोणत्याच अण्णा, नाना, काका, भाऊ, ताई, माई कोणालाच दिसल्या नाहीत. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. शहरालगत व शहरात असलेली ही वस्ती आजही ग्रामीण भागात असलेल्या गावकुसाबाहेरच्या वस्तीसारखीच वेदना व्यथा भोगत आहे. या भागातील नागरिकांचे राज्यकर्त्यांना मतदान चालते, परंतु त्यांच्या वस्त्यांचा विकास चालत नाही. ही खऱ्या अर्थाने एक भळभळती जखम आहे. या भागातील बहुतांश नागरिक हे मोलमजुरी करून आपले जीवन व्यथित करत आहेत. उषा पायथ्याला यांच्या धडधडणारे थर्मल पॉवर प्लॅन्ट आहे, बाजूला चमेरी रेस्ट हाऊस आहे आणि दोनोच्या मध्यभागी काट्याकुपाट्यात वसलेली ही वस्ती आहे. जणू काही काट्याकुपाट्यांनी ही वस्ती झाकून ठेवली आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही या वस्तीतील दुःख दर्द वेदना वेशीवर टांगण्यासाठी कोणताच मीडियावाला पत्रकार या भागात आजपर्यंत गेला नाही. आज महाराष्ट्र शासनाने आमदार खासदारांना घरकुल देण्याची घोषणा केलेला प्रश्न महाराष्ट्रात गाजत असताना दुसरीकडे परळी शहरातील नागसेन नगरसारख्या लाखो वस्त्या आज आपल्याला घर मिळेल या आशेने एक एक दिवस काढत आहे. प्रसिद्ध कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या कवितेची आठवण बातमी शूट करताना आली. काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. नव्हे, काट्याकुट्याचा तुडवीत रस्ता, आमच्या नागसेन नगरकडे चल माझ्या दोस्ता, असेच म्हणावे लागेल. कशी उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला कसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. या भागात पत्रकार म्हणून बातमी शूट करत असताना आदरणीय नागराज मंजुळे यांच्या झुंड या चित्रपटाची आठवण झाली. या भागातील गोरगरिबांची मुलं या काट्याकुपाट्यांच्या रस्त्यावर खेळताना दिसून आली.
त्याहीपेक्षा भयान वास्तव सत्य समोर आलं, ते म्हणजेच या भागात विहार मंदिर म्हणून असलेला परिसर. एका पत्र्याच्या शेडमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छोटीशी मूर्ती दिसली. आजूबाजूला मोकळे छप्पर दिसले आणि बातमी शूट करत असताना कुठेतरी वेदना झाली, कमीपणा वाटला, कारण अशा उजाड पत्र्याच्या शेडमध्ये आजही बाबासाहेबावर प्रेम करणाऱ्या या भागातील गोरगरिबांचे मंदिर उघड्या डोळ्यांनी दुःखवेदनानीच पाहावं लागले. नव्हे, कंठ दाटून आला. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही या व्यवस्थेची आम्ही बळी आणि शिकार आहोत. आमच्यापर्यंत खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची किरणे पोहोचलीच नाहीत. स्वतःला भाऊ, दादा, नाना, अण्णा, काका, ताई म्हणून घेणाऱ्या राज्यकर्त्यांना माणूस म्हणून जगणाऱ्या व्यक्तीच्या वेदना कधीच कळल्या नाहीत. प्रत्येक वेळी या भागात मतांची भीक मागण्यासाठी येणाऱ्या राज्यकर्त्यांनी या भागातील काट्याकुपाट्यात राहणाऱ्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून मताची भीक मागायला यावे, तेव्हा त्यांनासुद्धा स्वतःची लाज वाटेल. स्वातंत्र्याच्या 75 वर्षात आम्ही काय कमावले आणि काय गमावले. आजही नागसेननगरमध्ये रस्ते नाही, नाल्या नाही, कुठले घरकुल नाही, जागाही स्वतःच्या नावावर नाही, तरीही आम्ही कष्टाचे जिने जगतोच आहोत. एखादा माणूस मेला तर त्याला नागसेननगर ते पार भीमनगर शांतिवन स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी तब्बल 4 ते 5 किलोमीटरचा रस्ता पार करावा लागतो. जिवंतपणी जिवंत माणसालाही मरणयातना सहन कराव्या लागतात. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची किरणे आमच्यासाठी कधी उगवलीच नाहीत असेच म्हणावे लागेल. आमच्या जगण्या मरण्याच्या व्यथाकथा, दुःखांनी दर्द काय आहेत हे या भागात गेल्या अनेक वर्षापासून राहणाऱ्या वंचित कार्यकर्त्याकडूनच ऐकूया, पाहूया. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत परळी शहरातील उपेक्षित एरिया नागसेननगर या भागामध्ये. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही या भागात रोड नाही, नाली नाही ना अद्याप या 75च्या वर्षामध्ये एकही घरकुल या भागातील नागरिकाला देण्यात आलं नाही. बौद्ध विहाराची दशा आणि दिशा या RHTC news चॅनलच्या सदरामध्ये आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आदरणीय धम्मा क्षीरसागर आपल्याकडे आहेत. ते या भागातील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण या त्यांच्या भागामध्ये त्यांच्या समस्या आणि अडचणी काय आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
धम्मानंद जगन्नाथ क्षीरसागर, वंचित बहुजन आघाडी शहर उपाध्यक्ष. या कार्यकर्ता म्हणून आहे वंचित बहुजन आघाडीचा. इथं गेले 75 वर्षे देशाला स्वातंत्र्य होऊन तरी पण इथं आपल्याला जे मूलभूत गरजा आहेत ते आपल्या आत्तापर्यंत शासनानं कोण्याच पूर्ण केलेल्या नाहीत. इथं घरकुल नाही, इथं रस्ते नाहीत आणि बोधविहार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे लेकराला शिक्षणासाठी वंचित आहेत. इथले लेकरं शिक्षणापासून वंचित व्हायलेत की लेकरू मोठं झालं, 10-12 वर्ष झालं, ते डायरेक्ट कामालाच लागायले.
बरोबर आहे. ही जागा नेमकी कोणाची आहे? नागसेन नगर नगरपालिकेच्या हद्दीत आहे का?
ही जागा नाही, ही जागा MSEBची आहे.
अच्छा,
12 एकर 10 गुंठे जागा आहे पूर्ण.
बरं. या जागेसाठी काही लढा चालू आहे का तुमचा? संघर्ष चालू आहे का?
या जागेसाठी गेले 10 वर्षाखाली इथले आपले काही कार्यकर्ते बीड इथे उपोषणाला बसले होते की कलेक्टरनं असे आदेश दिलेत किंवा राहीन त्याचं घर कशीन त्याची जमीन या अंतर्गत जे कायदा आहे त्या कायद्याच्या अनुसारानं इथं नागसेननगरला जी जागा आहे ही जागा ह्या लोकांचीच आहे. ह्या लोकांना इथल्या सगळ्या सुखसुविधा द्यायला पाहिजेत हे शासनाकडे त्यांनी पत्र पाठवलेलं आहे.
बरं, इथं स्मशानभूमीसाठी तुमची काय व्यवस्था आहे का? स्मशानभूमी
स्मशानभूमीसाठी एक आम्हाला 5 किलोमीटर जावं लागतो, ते तिकडं भीमनगरकडे जावं लागतं. अत्यंत माणूस जर एखादा गरीब व्यक्ती मेला तर त्याला नेण्यासाठी परिश्रम घ्यावा लागतं.
आम्ही आता जवळपास सर्वे केला आहे की 90-95% घरं ही पत्र्याची आहेत. बऱ्याचशा घराला अक्षरशः लोखंडाची बाथरूमची दरवाजे बसवले, म्हणजे घराला व्यवस्थित दरवाजेसुद्धा नाही आहेत. ही शोकांतिका म्हणावी लागेल.
हे अत्यंत गरीब असलेले समाज आहे, इथं माग असलेले लोक आहेत सगळे आणि सगळ्या सुखसुविधेपासून वंचित राहिलेला घटक आहे.
आतापर्यंत निवडून आल्याच्या नंतर कोणी आमदार, खासदार, मंत्री भिरकला का तिकडे?
इथं आमदार येतात, खासदार येतात, फक्त तात्पुरतं बोलून जातात, मत मागण्यापुरतं.
मत मागण्यापुरतं.
इथं काहीच विकासच होत नाही, बस पुन्हा येतच नाहीत.
एकदा निवडून आले पुन्हा भिरकत नाही.
आणि इथं जर पावसाळ्यामध्ये एक गुडघ्या एवढा चिखल होतोय, रस्त्यानं जाताच येत नाही. इथं फक्त राजकारणच केलं जातं.
आता सध्या मंत्रालयामध्ये शासन आमदाराला घरकुलं द्यायला आहे आणि इथं मात्र तुम्ही उघड्यावर आहेत. या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
आमदाराला दिले तर अत्यंत वंचित असलेल्या लोकाला बी द्यावा. आम्हाला पालकमंत्र्याकडे माझी अशी वैयक्तिक मागणी करतो वंचित बहुजन आघाडीकडून, इथल्या जे लोक रहिवासी आहेत त्याला स्वतःचं आणि हक्काचं घर मिळावा याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रयत्न करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी नक्कीच नगरपालिका असं नगरपालिकेला घेरण्याचं काम करणार आहेत.
RHTC news network, Parli.